नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RoyalInfo या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा विशेष आहे. रेल्वे संरक्षण दलांतर्गत 10वी व ग्रॅज्युएशन पास असणाऱ्या उमेदवारांना 4660 जागांसाठी मेगा भरतीची जाहिरात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपण पोलीस भरतीसाठी प्रयत्न करत असाल आणि महाराष्ट्र पोलीससाठी जर आपण प्रयत्न करत असाल किंवा तयारी करत असाल तर सर्वात प्रथम तर मी आपल्याला सल्ला असा देईन की आपण रेल्वे संरक्षण दल म्हणजे Railway Police भरतीसाठी सर्वात प्रथम ट्राय करावा, जेणेकरून महाराष्ट्र सरकारच्या नोकरीपेक्षा केंद्र सरकारच्या नोकरीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त ऑपॉर्च्युनिटी, संधी आणि इतर महागाई व इतर भत्ते आपल्याला भेटून जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, वेळ न घालवता आज व्हिडिओला सुरुवात करूया आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण पाहणार आहोत जाहिरात आलेली आहे ती भारतीय रेल्वेतर्फे आलेली आहे आणि याच्या अंतर्गत आपल्याला टोटल जागा आहेत ती 4660 जागा आहेत. यामध्ये जर आपण बघितलं, पदाचे नाव जर बघितलं आपण तर RPF, यामध्ये RPF sub inspector 452 जागा आणि RPF constable ज्या आहेत 4208 जागा, ह्या भरपूर जागा अशा आलेल्या आहेत. ह्या टोटल जागेत जर आपण विचार केला तर 4660 जागा आहेत आणि आपण यामध्ये दहावी पास असेल तर सुद्धा अप्लाय करू शकता. तर चला विद्यार्थी मित्रांनो, सविस्तर माहिती पुढे काय आहे ती आपण पाहणार आहोत. यामध्ये सर्वात प्रथम आपण पाहणार आहोत की शैक्षणिक पात्रता कोणती लागणार आहे. यामध्ये जर आपण बघितलं पद क्रमांक 1 जे आहे त्यामध्ये कोणत्याही शाखेतील पदवी चालते. जर विद्यार्थी मित्रांनो आपण BCom, BSc किंवा BA जर केलं असेल तरीसुद्धा आपण ह्यासाठी अप्लाय करू शकता. जर आपण इंजिनिअरिंग करून जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल तरीसुद्धा आपण ह्या पोस्टसाठी अप्लाय करू शकता. पद क्रमांक 2 जे आहे ते दहावी पास आहे. या पद क्रमांक 2साठी कॉन्स्टेबलसाठी दहावी उत्तीर्ण असणं सर्वात महत्त्वाचं आहे. त्यानंतर अनेक महत्त्वाची दुसरी पात्रता आपण बघणार आहोत वयाची. त्यामध्ये 1 जुलै 2024 रोजी आपण आपली वयाची जी पात्रता आहे ती पुढीलप्रमाणे पद क्रमांक 1साठी 20 ते 28 वर्ष आणि पद क्रमांक 2साठी 18 ते 28 वर्ष अशी पात्रता वयाची ठेवण्यात आलेली आहे. यामध्ये नेहमीप्रमाणे SC STना 5 वर्षाची सूट व OBCना 3 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील जर आपण बघितलं फीचा जर विचार केला, जनरल, OBC आणि EWS करता 500 रुपये अशी फी ठेवण्यात आली आहे आणि SC ST, ex serviceman किंवा EBC अल्पसंख्याक महिलांना 250 रुपये फी आहे. महिला आपण कोणत्याही कॅटेगरीमध्ये असेल तर अप्लाय करू शकता, 250 रुपये यामध्ये फी आहे.
आता आपण जर बघितलं तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ती 14 मे 2024 आहे. आणि विशेष म्हणजे ही जी घटना आहे किंवा ही जी भरती आहे त्यासाठी स्टार्टिंग जे आहे ते 15 एप्रिल 2024पासून होणार आहे. म्हणजे आपण 15 एप्रिल 2024पासून अर्ज करायला सुरुवात करू शकता. तोपर्यंत विद्यार्थी मित्रांनो, आपण खाली दिलेल्या वेबसाईटवर व्हिजिट करून रेल्वेविषयी अधिक माहिती आणि यावर वॉच ठेवू शकता की आपल्याला कोणत्या पात्रता किंवा कोणत्या अटी, कोणती कागदपत्रे लागणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो, जर आपण महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी प्रयत्न करत असाल तर भारतीय रेल्वेमध्ये RPF railway police फोर्समध्ये जॉईन होण्यासाठी आपल्यास एक सुवर्ण संधी आहे, कारण आपण महाराष्ट्र पोलीससाठीही फिजिकल देत आहात. त्याचबरोबर ह्या फिजिकलचा उपयोग आपल्याला रेल्वे पोलिसामध्ये सहभागी किंवा नोकरी करण्यासाठी होऊ शकतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आता वेळ न घालवता रोज नेहमीप्रमाणे जास्त मोठ्या प्रमाणात अभ्यास करून रेल्वे भरती किंवा पोलीस भरतीमध्ये कोणत्याही एकात आपल्याला सक्सेस व्हायचं आहे, त्याप्रमाणे अभ्यासाला सुरुवात करा. जेणेकरून सर्वात प्रथम आपण ड्रीम ठेवायचं आहे की रेल्वे भरती. जर Railway Police भरती झाला तर आपल्याला केंद्र सरकारच्या अंतर्गत आपल्याला काम करण्यासाठी ऑपॉर्च्युनिटी संधी मिळेल आणि भारतीय रेल्वेमध्ये आपणास माहिती आहे कोणत्या प्रकारच्या सेवा आणि सुविधा कशा भेटत आहेत. त्यामुळे मी तर आपणास सांगू इच्छितो की महाराष्ट्र पोलीसपेक्षा भारतीय पोलीस सॉरी रेल्वेसाठी आपण प्रयत्न करावेत. आणि जर काही कारणास्तव रेल्वेत जर सिलेक्शन नाही झालं तर आपण महाराष्ट्र पोलीससाठी सुद्धा प्रयत्न करत असल्यामुळे तिथं काही ना काही होऊन सिलेक्शन होऊ शकतं. त्या मित्रांनो, ही एक मोठी अपॉर्च्युनिटी आली आहे. टोटल जर जागा आपण बघितलं 4200 कॉन्स्टेबलसाठी जागा आहेत आणि ह्या ज्या जागा आहेत त्या सर्व कॅटेगरींना विशेष अशा प्रमाणात देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आपण यामध्ये ट्राय करू शकता आणि आपले सरकारी नोकरी मिळवण्याचे स्वप्न ह्यावर्षी नक्की पूर्ण व्हावे या पद्धतीनं आपण अभ्यासाला तयारी करायची आहे. त्याचप्रमाणे रोज फिजिकलचीही तयारी करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि ह्या व्हिडिओविषयी आपली काही माहिती किंवा कमेंट्स असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर विद्यार्थी मित्रांनो, have good day, take care आणि अभ्यास जोमानं करा. बाय बाय, जय महाराष्ट्र.